Sanej Ayurvedic food supplement and medicine. महाविकास आघाडी विरोधात भाजपचे बुलढाण्यात निषेध आंदोलन. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेवरून राज्यातील राजकीय वातावरण तापलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबत माफी मागितली तरीही मविआनं आंदोलन सुरूच ठेवलंय. त्यामुळे मविआला उत्तर देण्यासाठी आज बुलढाणा इथं संगम चौकातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकांसमोर भाजपच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे, माजी आमदार विजयराज शिंदे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विनायक भाग्यवंत यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मालवण या ठिकाणी घडलेली घटना ही अतिशय दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे. या देशातीलच नव्हे तर या जगातील समस्त शिवप्रेमींच्या मनाला वेदना देणारी ती घटना आहे. ती घटना कोणीही घडवली नसून ती घडलेली घटना आहे. त्याबद्दल सरकारने चौकशी समिती नेमून दूधचं दूध आणि पाणीचं पाणी करण्याचं ठरवलेलं आहे. असं असताना त्या घटनेचा सर्वांनीच या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे. परंतु या घटनेचं ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे, छत्रपतींच्या पडलेल्या पुतळ्याची जी अवहेलना चालू आहे, त्याचे जे फोटो महाविकास आघाडीच्या वतीनं जे व्हायरल केल्या जातात आणि एक प्रकारे समस्त शिवप्रेमींच्या मनाला वेदना देणारं जे कृत्य महाविकास आघाडीकडून महाराष्ट्रभर केलं जात आहे, त्याचा आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने जाहीर धिक्कार करतो, निषेध करतो. आणि या घटनेचं दुःख जसं सर्व शिवप्रेमीला आहे तसं भारतीय जनता पक्षाला सुद्धा आहे. या ठिकाणी आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडीला इशारा देऊ इच्छितो की त्यांनी राजकारण करावं तर मैदानात येऊन उघड भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध राजकारण करावं. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या नावावर राजकारण करून स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. असं केल्यास या देशातील शिवप्रेमी त्यांना कदापि माफ करणार नाही. आम्ही त्यांच्या या राजकीय द्वेष आणि सूडबुद्धीचा भारतीय जनता पक्षाच्या वतीने धिक्कार करतो आणि छत्रपती शिवरायांना समस्त शिवप्रेमींच्या वतीने, भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही विनम्र अभिवादन करतो, नमस्कार करतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.